आकाशवाणी नागपूर. संस्कृती बेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्र राज्यासह देशभर भाजपविरोधी वातावरण असताना एक्झिट पोलचे आकडे म्हणजे दाल में कुछ काला है असं सांगत विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राची जागा हरल्यास राजकीय संन्यास घेऊ अशी घोषणा केली. गडचिरोली इथं झालेल्या पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. नागपूरचं आजचं तापमान 41.8 अंश सेल्सिअस तर अमरावती जिल्ह्यात सर्वाधिक 43 अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवण्यात आलं. विदर्भातील वाशिम, नागपूर, अमरावती, अकोला, यवतमाळ, वर्धा आणि बुलढाणा जिल्ह्यातील काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यातर्फे वर्तवण्यात आली आहे. दरम्यान वर्धा जिल्ह्यातील काही भागात विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झाल्याचं वृत्त आहे. महाराष्ट्र राज्य मुक्त विद्यालय मंडळामध्ये इयत्ता 5वी आणि 8वीसाठी नव्याने प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीनं नाव नोंदणी करता येणार आहे. यासाठीचे प्रवेश अर्ज 3 जून ते 15 जून 2024 या कालावधीत स्वीकारण्यात येतील. ऑनलाईन नाव नोंदणी प्रवेशासाठी msbos-mh-ssc.ac.in या संकेतस्थळाचा वापर करावा अशी माहिती महाराष्ट्र राज्य मुक्त विद्यालय मंडळ पुणेचे सचिव माणिक बांगर यांनी दिली. आज जागतिक सायकल दिन. जागतिक सायकल दिनानिमित्त विकास ठाकरे फॅन्स क्लबच्या वतीनं नागपुरातील लोकमत चौक ते शताब्दी चौकपर्यंत सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. आमदार विकास ठाकरे यांनी या सायकल रॅलीला हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं. राज्यातील निवृत्ती वेतनधारकांनी ऑनलाईन रक्कम भरण्यासंदर्भात दूरध्वनी, भ्रमणध्वनीद्वारे येणाऱ्या संदेशांबाबत सावध राहण्याचं आवाहन लेखा आणि कोषागार संचालनालयाच्या वतीनं करण्यात आलं आहे. याबाबतच्या तक्रारी कोषागार कार्यालयास प्राप्त झाल्या आहेत. अशा कोणत्याही प्रकारचा दूरध्वनी अधिदान आणि लेखा कार्यालय तसंच जिल्हा कोषागार कार्यालयांमार्फत केला जात नाही असं या कार्यालयाकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.